दाटली होती निराशा विरहाच्या काळोखात, खिन्न खिन्न मन, सुन्न सुन्न क्षण. सुकलेल्या वेलीने किती काळ मान टाकावी, येता जाता लाथाडतोय जाणीव कधी करून घ्यावी. तिच्या अंगा खांद्यावर फुलं नाजूक कांतीची, चिरडली जाऊ नये आली जाग एकताची. निराशेच्या चक्रव्यूहातून सुटलेय आडवाटेने, हुलकावणी देताना जड गेले हर खेपेने. अंती मुक्त झाले मी, खरंच आता बहरले मी. वाऱ्यासंगे डोलावणे, हळूच झाडांना छेडणे, उमेदीने मोहरले मी. हे सर्व माझे मी केले, उठून उभी मी झाले. हे सर्व माझे मी केले, उठून उभे मी झाले. जिद्दीने प्रयत्न केले, निराशेस म्हणून हरवले, निराशेस म्हणून हरवले.